जय सद्गुरू सगळ्यांना, मी आहे स्नेहा. मी माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करीत आहे. सगळीकडे गणपती आलेले आहेत. काही ना काही आपण गणपतीचा फराळ वगैरे नैवेद्य वगैरे बनवतच असतो. चला मग आज पाहूया आपण गणपतीचा नैवेद्याचा शिरा कसा बनवायचा तो. मी इथे एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये मी इथे तूप टाकलेलं आहे. तूप हे आपल्याला रवा भाजण्यासाठी मी घेतलेला आहे. रवा मी इथे एक वाटी इतकी घेतलेली आहे. चांगला आपण ह्या रव्याला तुपामध्ये भाजून घेऊया. पाहू शकता तुम्ही इथे आपल्याला तूप हे कमी पडलेलं आहे. मी परत ह्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून आपल्या ह्या रव्याला चांगलं भाजून घेणार आहे. रव्याला जास्तीत जास्त आपल्याला हे तूप टाकून भाजायचं आहे. प्रसादाचा शिरा असल्या कारणाने हा मी कमी प्रमाणात दाखवते, पण प्रसाद हा नेहमी एक ते दीड किलोचा या तीन ते चार किलोचा असा रवा हा शिरा बनला जातो. पण हा घरातल्या घरात आपण नैवेद्य दाखवतोय, त्याच्यामुळे मी हे एक वाटीचा इतका तुम्हाला शिरा बनवून दाखवणार आहे. तुम्ही पाहू शकता मी इथे थोडंसं तूप टाकलेलं आहे आपला हा रवा भाजण्यासाठी. इतपत आपल्याला हा रव्यामध्ये तूप टाकायचा आहे. जर तुम्हाला अजून जास्त हवा असेल तर तुम्ही टाकू शकता, पण एवढं आपल्याला तूप पुष्कळ आहे. याच तुपामध्ये आपल्याला चांगला हा रवा जोपर्यंत लाल होत नाही तोपर्यंत आपल्याला भाजून काढायचा आहे. इथे माझी ही कढईसारखी हलत आहे, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतोय पळा फिरवायला. चांगला आता आपण ह्या रव्याला लालसर करून घेऊया. रवा भाजताना हा नेहमी गॅस बारीक करूनच भाजा, नाहीतर रवा हा पटकन खाली असा लागू शकतो. आणि मग भाजल्या खालून लागला की आपल्या हा रव्याला करपलेला वास येऊ शकतो. पाहू शकता तुम्ही इथे चांगला आपला हा रवा आपण भाजून घेतोय. त्याचं तूपही ते सोडतंय रवा. रवा भाजताना हा एक ते दीड किलोचा जर आपण शिरा बनवायला घेतला तर आपल्याला सतत पळा हलवावा लागतो, कारण का खूप प्रमाणात असल्या कारणाने खाली लागू शकतं आणि व्यवस्थित चवकडून आपला हा रवा शिजायला हवाय, त्याच्यामुळे सारखा आपल्याला हा पळा हलवावा लागणार. तुम्ही जर एक ते दीड किलोचा करायला घेतला तरी ह्याच पद्धतीत करा, अतिशय छान असा बनतो. आपल्याला हवं असेल तर तूप आपण ह्याच्यामध्ये जास्त टाकू शकता, कारण गणपतीचा नैवेद्य म्हटल्यावरती आपला हा गणपतीला नैवेद्य चांगलाच जायला हवा आहे. पाहू शकता इथे तूप हे सारखं सुटत आहे. रवा हा आपला भाजून निघालेला आहे, पण अजून आपल्याला थोडासा याला लालसर करायचा आहे.
घरोघरी हे आपले मोदकच बनलेले जातात, पण मोदकाची रेसिपी रेसिपी पण मी ही माझ्या चॅनलवर टाकलेली आहे, माव्याची, माव्याचा मोदक म्हणून पाहू शकता तुम्ही जाऊन. पण निवेद म्हटल्यावरती आपल्याला थोडा तरी हा रव्याचा शिरा हा दाखवणं गरजेचं आहे. पाहू शकता तुम्ही, थोडासा लालसर असा हा आपला रवा होत आलेला आहे. ऑलमोस्ट आपला रवा मला असं वाटतंय भाजून निघालेला आहे. थोडासा अजून आपण ह्याला पळ्याने भाजून घेऊया चांगल्या तुपामध्ये. चांगल्या आपल्याला सात-, सतत पळा हलवावा लागेल, कारण का खाली लागण्याची भीती आहे. जोपर्यंत आपला हा तुपामध्ये रवा शिजत नाही तोपर्यंत आपला पळा आपल्याला फिरवावाच लागणार आहे. ही एक वाटीचा रवा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक ते दीड किलोचा या अर्धा किलोचाही बनवू शकता प्रसादासाठी. मी हा तुम्हाला, अ, जास्तीचा व्हिडिओ याच्यासाठी दाखवला आहे, कारण का आपला रवा हा चांगला तुपा भाजला गेला पाहिजे आणि आपण जेव्हा महाप्रसादासाठी हा प्रसाद बनवतो तेव्हा ह्याच पद्धतीत बनवला जातो. त्याच्यामुळे मी हा रवा भाजतात असा हे तुम्हाला दाखवलेला आहे. इथे मी एक छोटी वाटी इतकी साखर टाकलेली आहे. साखर ही तुम्हाला पिठी साखर घालायची असेल पटकन करण्यासाठी तर टाकू शकता, नाहीतर आपले हे, अ, रवा रव्यामध्ये साखर ही आपली विरघळणार आहे, कारण अजूनही काही पदार्थ आपण याच्यामध्ये टाकणार आहे, तोपर्यंत ही साखर विरघळून निघेल. जर तुम्हाला झटपट करायची असेल तर तुम्ही पिठी साखर करून याची टाकू शकता. पाहू शकता आपला इथे रवा हा चांगला भाजलेला आहे, याला लालसरपणा आलेला आहे. भाजताना हे मंद गॅसवरच भाजायचं आहे. इथे मी अर्धा ग्लास इतकं दूध टाकलेलं आहे. दूध टाकल्याने आपला जो रवा आहे तो हा पिठासारखा एक प्रकारचा गोळा याचा निर्माण होणार आहे आणि दूध टाकल्यावरती आपल्या ज्या रव्याला आहे ते दुधाचा फ्लेवर सुगंध येणार आहे. आणि आता आपण ह्याला चांगलं मंद गॅसवरती असंच पळा फिरवायचा आहे. जोपर्यंत ह्याचा एक गोळा बनत नाही तोपर्यंत आपल्याला ह्या परतवायचा आहे. ह्याच्यात जर तुम्हाला केसर टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता.
केसर ही ऑलमोस्ट कोणी टाकत नाही, कारण र-, शिऱ्याचा जो कलर आहे तो येल्लो बनतो. जर कोणाला टाकायचं असेल तर हरकत नाही, टाकू शकता तुम्ही. पाहू शकता इथे दूध टाकल्या कारणाने आपला जो रवा आहे तो घट्ट झालेला आहे. गणपती असल्या कारणाने इथे मी वरून इलायची टाकलेली आहे. आता आपण इथे ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेणार आहोत. एका कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे तूप टाकलेलं आहे. काजू बदामाचे काप केलेले आहे बारीक बारीक, ते तुपामध्ये मी भाजून घेत आहे. जर तुम्हाला हे वेगळे भाजायचे नसतील तर आधी आपल्या कढईमध्ये आपण जेव्हा तूप टाकलेलं होतं तेव्हाच जर तुम्ही फ्राय करायचे असतील तर तुम्ही करू शकता. इथे आपले काजू बदाम फ्राय झालेले आहेत. आधी आपण याच्यात इलायची टाकलेली होती, आता आपण हे काजू बदाम फ्राय केलेले टाकणार आहोत. वरून आता मी छोटी वाटी अर्धी इतकी पिस्त्याचे काप टाकलेले आहेत, ते मी भाजून घेतलेले नाहीत, असेच वरून टाकलेले आहेत. इथे ऑलमोस्ट आपला रवा हा तयार झालेला आहे. जे काय आता फ्राय केलेलं तेल होतं ते थोडंसं वरून सोडलेलं आहे मी, वेस्ट जायला नको म्हणून. आता आपण या मिश्रणाला ड्रायफ्रूट्स वगैरे टाकलेले आहे, त्याला सगळं एकजीव करून एकत्र करून दोन ते तीन मिनिटं आपण असंच सोडूया. पाहू शकता जास्त मी तेलाचं प्रमाण ह्याच्यामध्ये टाकलेलं नाही, पण बाहेरचा जो आपला सार्वजनिक गणपती असतो तिथे एक ते दीड किलोचा या सव्वा किलोचा रवा केला जातो. त्याच्यात खूप प्रमाणामध्ये तेल असतं, खूप प्रमाणामध्ये असं सुटसुटीत आपला निवेदाचा शिरा हा तयार झालेला असतो. पण हा घरगुती आहे त्याच्यामुळे मी तूप हे कमी टाकलेलं आहे, कारण मुलं वगैरे खाणारी असतात. पाहू शकता छान असा सुटसुटीत हा रवा आपला तयार झालेला आहे आणि अजिबात खाली लागलेला नाहीये. कधीही रवा करताना मंद गॅसवरच करा, कारण रवा हा असतो खाली हा चिपकू शकतो. पाहू शकता तुम्ही अगदी सुटसुटीत असा जसा बाहेर सार्वजनिक गणपतीला आपल्याला रवा प्रसाद म्हणून मिळतो असाच झालेला आहे. तुम्हाला जर मोदकाची रेसिपी हवी असेल तीही मी माझ्या चॅनलवर टाकलेली आहे. इथे आपला रवा हा रेडी झालेला आहे महाप्रसादासाठी. गणपतीच्या प्रसादासाठी, गणपतीच्या निवेदासाठी तुम्ही हा रवा तयार करू शकता. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण तुमच्या सबस्क्राईबने मला पुढे रेसिपी बनवण्यासाठी मदत होते. कमेंटमध्ये सांगायला विसरू नका कशी झाली आहे ती. करून पहा एकदा. तोपर्यंत सगळ्यांना जय सद्गुरू.